ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोयनेचे दरवाजे उघडले, धरणात 75 टीएमसीवर साठा, पायथा वीजगृहासह 5500 क्युसेस पाणी नदीपात्रात, सतर्कतेचा इशारा. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागासह कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढला आहे. त्यामुळे धरणातील साठा 75 टीएमसीवर गेल्यानंतर व्यवस्थापनाने 6 वक्र दरवाजे 1.5 फुटाने उचलून 3400 क्युसेस विसर्ग सुरू केला आहे. तर पायथा वीजगृहातूनही पाणी सोडलं जात असल्याने धरणातून एकूण 5500 क्युसेस विसर्ग सुरू झाला आहे. त्यामुळे कोयना नदी काठावर सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढला आहे. मंगळवारी सकाळपर्यंतच्या 24 तासात कोयना नगरला 103 मिलीमीटर पाऊस पडला. नवजा येथे 134 आणि महाबळेश्वरला 92 मिलीमीटर पर्जन्यमानाची नोंद झालेली आहे. सकाळच्या सुमारास कोयना धरणात सुमारे 16,000 क्युसेस वेगाने पाणी येत होतं, तर धरणातील पाणीसाठा 75.48 TMC झाला होता. सुमारे 72% धरण भरलं आहे. धरणातील पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी सकाळी 11च्या सुमारास 6 वक्र दरवाजे 1.5 फुटाने उचलण्यात आले. त्यातून 3400 क्युसेस विसर्ग सुरू झाला आहे. तसेच वीजगृहाची दोन्ही युनिट सुरू आहेत. त्यामधून 2100 असा एकूण 5500 क्युसेस विसर्ग धरणातून नदीपात्रात होत आहे. त्यामुळे कोयना नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. तसेच पावसाचा जोर आणि धरणात आवक वाढल्यास विसर्गातही वाढ होण्याची शक्यता आहे. यावर्षी कोयना धरण पाणलोट क्षेत्रात जूनपासून आतापर्यंत मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे. 2330 मिलीमीटर पाऊस पडला. तसेच मागील 1.5 महिन्यात नवजा येथे 2202 आणि महाबळेश्वरला 2218 मिलीमीटर पर्जन्यमानाची नोंद झाली आहे. यावेळी कोयना धरणातील साठा वेगाने वाढला. परिणामी गतवर्षीपेक्षा यंदा लवकर धरणाचे दरवाजे उघडण्यात आले आहेत.